आमची मालकीनबाईने ही एकच प्लेट मागवलेली आहे आणि माझ्यासाठी काय मागवलेलं नाही.
पकोडा भजी कशाचे भजी होते? एक बटाटा आणि एक कांदा.
मी नुसतं हे राणीच्या पोराला सांभाळत बसले. बघा, हे बाबू झोपले आमचा इथे आणि याला सांभाळण्याची ड्युटी माझ्यावरती टाकली आहे. आणि बघा ना, सगळे कसं कसं वाचा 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 खातायत. बघा ना, काय लाज आला ज्या काय हाय का नाही, बघा बघा बघा. हा, आणि मला इथं एकटीला पोरं सांभाळायला ठेवली आहेत, घरातली भांडी धुवायला ठेवत्यात.
तुला नाही आवडत मी आम्ही काय करू?
काय माझे हाल हाल केल्यात काय या लोकांनी, काय सांगू तुम्हाला. माझे सगळे पैसे संपले हो,
घाबरलं ते पोरग. नाही बेटा, मम्मा इथे.
हे घे, ताक घे, ताक घे, ताक घे, ताक घे, रडू नको.
माझे सगळे पैसे संपले.
ते वर कर कॅमेरा, कॅमेरा वर कर, एवढा तोंडाजवळ नको घेऊ.
हे बघा, ताकावरती फक्त मला भागवलं जातंय.
क्या है बेटा?
काय दिवस आलेत माझ्यावरती एम एस एम मध्ये राहून. लोक मला ताक देतात पण चाय देतात, खायला दोन घास पण नाही देत. नाशिकला बोलवतात आणि उपाशी पाठवतात. असं ही म्हातारी बघा ना, ही म्हातारी लई नातवा बरोबर उड्या मारायला लागली, पण हिला काय माझी काळजी हाय का नाही.
होगी होगी.
वसा वसा बघा, ती पावाची लादी बघा, बघा काय तो बघा हाय का काय. बघा आपलं वय काय, आपण करतोय काय, हे असं आहे.
हा हात मारा टाकाला.
मी आपली राणीच्या बाळाची आया झालेली आहे, त्यांच्या घरात इथं कामाला आधीच झालेली आहे. हे असे माझे दिवस आहेत. कसं व्हायचं माझं देवा.